गुरुवारी येत असलेल्या गुरुप्रतिपदेला आवर्जून नरसिंह सरस्वती महाराजांना बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य नक्की दाखवा असे सांगितले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवार तेरा फेब्रुवारी रोजी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा आहे. याच दिवशी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्री शैलेश मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दन वनात अवतार गुप्त ठेवला. तीनशे वर्षांनी स्वामी समर्थ अवतार प्रकट केला. त्यानिमित्त श्री क्षेत्र गाणगापूर व निर्गुण पादुका यांचे महत्त्व, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य का दाखवला जातो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिव्य निर्गुण पादुका म्हणजेच साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. अवतार समाप्तीच्या वेळी नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परम पवित्र प्रसाद आहे. भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाल्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले. गाणगापूर तेथील पादुकांना निर निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. येथील पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर याचे लेपन करतात. कुठलाही पाणी स्पर्श नाही. या पादुकाच चल आहेत. त्या त्यांच्या आकाराच्या संपुटात ठेवलेल्या असतात, मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपनविधी होतो आणि अन्य पंच उपचारासाठी तामणात उदक सोडतात. श्री क्षेत्र गाणगापूर हे दत्तभक्तांचे पंढरपूरच. श्री क्षेत्र गाणगापूर हे दत्तभक्तांसाठी पंढरपूर मानले जाते. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. या जागृत स्थानात सर्व तऱ्हेचे पावित्र्य सांभाळावे लागते. भगवान श्री दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचे येथे तब्बल तेवीस वर्ष वास्तव्यास होते. या वास्तव्यात या क्षेत्री अस्मरणीय अशा अनंत लीला केल्या. निर्गुण पादुकांच्या द्वारा द्वारा येथे त्यांचे अखंड वास्तव्य आहे. श्री क्षेत्र गाणगापूर जेथे निर्गुण मठ आहे त्याच स्थानी श्री नरसिंह सरस्वती निवासास होते असे म्हटले जाते. तेथे श्रींच्या निर्गुण पादुका प्रतिष्ठापित आहेत. त्याच खाली एक तळघर आहे. त्या गुफेत स्वामी महाराज दररोज ध्यानासाठी बस बसत. आता ती गुफा बंद केलेली आहे. पण पूर्वी पुरोहित सांग सांगतात की त्या ठिकाणी भगवान श्री नरसिंह स्वामी महाराजांनी स्वहस्ते श्री नरसिंह यंत्राची स्थापना केली होती. तसेच उल्लेख जुन्या नोंदीत सापडतात. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे शिष्य सिद्ध सरस्वती व भास्कर विप्र स्वामींनी श्रीशैलेस गमन केल्यानंतर बराच काळ त्या जागी जाऊन पूजाही करत असत. पुढे महाराजांच्याच आज्ञेने ती गुफा चिणून बंद करण्यात आली. श्री नरसिंह सरस्वती गुप्त झाल्यानंतर अनेक महान दत्त भक्तांच्या वास्तव्याने हे पवित्र भूमी अधिकच पवित्र बनलेली आहे. येथे सेवा केल्याने लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. तर हे महातीर्थच आहे. श्रद्धाळू भाविकांना आजही येथे साक्षात दत्तदर्शन घडते. तसे दर्शन झालेले सत्वपुरुष विद्यमान काळही वास्तव करून श्री दत्तप्रभूंच्या कृपेने जगाला सन्मार्ग दाखवतात. श्री निर्गुण पादुका मंदिर अथवा श्री गुरूंचा मठ हे गाणगापूर गावाच्या मध्यभागी आहे. श्री नरसिंह सरस्वतींची अनुष्ठानभूमी भीमा अम अमरजा संगमावर असून हे स्थान गाणगापूरच्या नैऋत्येस साधारण तीन किलोमीटर अंतरावर आहे. श्री गुरु ज्या वृक्षाखाली अनुष्ठान करीत तेथेच आत्ता सुंदर मंदिर बांधण्यात आलेले आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ज्या वेळेस श्रीशैलेस यात्रेस निघाले त्यावेळेस सर्व भक्तांच्या शिष्यांच्या आग्रहावरून प्रार्थनेवरून त्यांनी आपली निर्गुण पादुका येथे ठेवल्या. या पादुकांना सगुण आकार असून त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. त्याचे कारण असे की आपण आपल्या मनातील संकल्प ज्यावेळेस या ठिकाणी सांगतो त्यावेळेस श्री दत्तप्रभू आपले काम अप्रत्यक्षरिता रित्या या पादुकांद्वारे करतात. दर्शन सगुण असले तरी कार्य करणारी परमेश्वरी शक्ती ही निर्गुण निराकारच असते. म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. भक्त कल्याणार्थ ठेवलेल्या या निर्गुण पादुकांच्या सामर्थ्याने आजपर्यंत लाखो भक्तांची दैन्य दुःखे अटळ संकटे निवारण झालेले आहे. श्री नरसिंह सरस्वतींना बेसन लाडवाचाच नैवेद्य का दाखवतात? गुरुप्रतिपदेला गाणगापूर सोडताना भक्तांनी श्री गुरु महाराजांना सोबत बेसनाचे लाडू दिले. महाराज तर गाणगापूर मठातच गुप्त राहणार होते, पण भक्तांचा भाव पाहून त्यांनी प्रेमाचे लाडू बरोबर घेतले. महाराजांसोबत गाणगापूर सोडताना साखरे सहादेव दोघे नंदी कवीश्वर व सिद्ध होते. गुरु कुरवपूरचा पूर्वाश्रमीचा भक्त रविदास म्हणजेच बिदरचा बादशाला महाराजांनी परस्पर श्री शैलेश येथे यायला सांगितले होते. येथेच महाराजांनी बादशाला व साखरे सहादेवांना श्री महाराजांनी बादशाला व साखरे सायदेवांना श्री शैलेश येथून कुरवपूर येथे जाऊन मंदिर निर्माण करण्यासाठी आदेशित केले. आज जे कुरवपूर मंदिर व ओवरी आपण पाहतोय ती या दोघांनीच बांधून घेतली आहे. गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व जाणून घेत अवतार परंपरा म्हणून आपल्या देवघरात महाराजांची किंवा दत्तगुरूंची पूजा करून बेसन लाडू नैवेद्य नक्की दाखवावा. तो छोट्या बंद डब्यात अहोरात्र देवघरात ठेवावा. दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून ग्रहण करावा असे सांगितले जाते. तर भक्तांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये श्री नरसिंहस्वामी महाराजांविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.